सांगली इथं होणाऱ्या मेळाव्यात खानापूर तालुक्यातील सर्वपक्षीय नेते राहणार उपस्थित. लेंगरे इथं झालेल्या बैठकीत लेंगरे गावातील नेते फिरोज भैया शेख, ओबीसी राज्य सरचिटणीस संग्राम नाना माने, नानासाहेब मंडलिक, गणेश धेंडे, किरण गुजले आदी मान्यवर उपस्थित होते. किरण भगत, जनसूर्य न्यूज.
सांगली येथे होणाऱ्या 11 तारखेच्या ओबीसी मेळाव्यासंदर्भात आज खानापूर तालुक्यातल्या मी प्रत्येक जिल्हा परिषद गटात बैठक घेतली आहे, पंचायत समिती गटात बैठक घेतली आहे. त्या अनुषंगाने आज लेंगरे गावामध्ये आज सर्वपक्षीय नेत्यांनी आज बैठक घेतली. त्यात रविभाई असतील, आपले उपसरपंच भाई असतील, दादा चंद्रशेखर असतील, आपले किरण गुजले साहेब असतील, संतोषजी असतील, संतोष जंदी असतील, सर्व लोकांनी आज हे टीमचं नियोजन केलं. रफिक अत्तार आपले होते. ह्या सगळ्या लोकांनी पुढे होऊन हे नियोजन केलं. पहिल्यांदा त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि तालुक्याच्या लोकांना सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात आपल्याला संघटित व्हावं लागेल. त्या संदर्भात आज तो विचार आम्ही घेऊन प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावात गेलो आणि लोकांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे या सगळ्या गोष्टीला. लोक आज पक्ष पार्टी बाजू ठेवून सगळे या समाजासाठी एकत्र झाले. ह्या गोष्टीचा 100% आम्हाला आनंद आहे. आणि येणाऱ्या तीच ताकद आम्ही येणाऱ्या 11 तारखेला सांगली येथे तरुण भारत स्टेडियमवर दुपारी 2 वाजता या संघटनेचं स्वरूप आणि संघटना आमच्या हा समाज आमचा किती एकत्रित झाला आहे त्या संदर्भात आम्ही त्याचं शक्ती प्रदर्शन येणाऱ्या 11 तारखेला करू. आणि ह्या कार्यक्रमाला जिल्ह्यातली, तालुक्यातली, महाराष्ट्रातली जास्तीत जास्त ओबीसी बांधव हजर राहणार आहेत आणि हा लाखोचा मेळावा येणाऱ्या काळात मोठा सक्सेस यशस्वी होणार आहे. याची ग्वाही आणि शाश्वती 100% मला आहे. आणि सर्व ओबीसी बांधवांना विनंती करतो की तुम्ही सर्वजण ताकदीने तिथं यावं आणि समाजाची ताकद वाढवावी एवढी विनंती करतो.